मी पाहतोय कोल्हापूरमधून आणि ही शिवकालीन waghnakha येण्या अगोदरच kolhapur महापालिकेने महानगरपालिकेने शाळांनाही waghnakha पाहण्याचं वेळापत्रक सुद्धा पुरवलेलं आहे, दिलेलं आहे. आणि महापालिकेने दररोज चार शाळांना भेट देण्याचं वेळापत्रक तयार केल्याची माहिती सध्या समोर आली आहे. आणि या संदर्भात आणखी जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, या वाघनखांवरून जिल्हा प्रशासन आणि पालिका प्रशासनामध्ये कुठेतरी विसंवाद असल्याचं पाहायला मिळत आहे.
श्रद्धा, बरोबर आहे, विसंवादच पाहायला मिळालेला आहे, कारण आजपासून पुढचे काही दिवस कोल्हापुरात waghnakha जी आहेत ती प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीची माहिती जिल्हा प्रशासनानं महानगरपालिकेच्या शाळांना दिली होती आणि त्यानुसार अनेक शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी प्रदर्शनासाठी उपस्थिती लावण्याच्या संदर्भातलं एक पत्र दिलं होतं. प्रत्येक दिवशी तीनशे विद्यार्थी आणि चार शाळा अशा पद्धतीचं हे नियोजन जे आहे ते जिल्हा प्रशासनानं केलं होतं आणि प्रत्येक विद्यार्थ्यालाही waghnakha पाहण्यासाठी मिळावी यासाठी हे नियोजन होतं. मात्र waghnakha येण्याआधीच या सगळ्या विद्यार्थ्यांना या कोल्हापुरातल्या शाहू जन्मस्थळ या ठिकाणाहून परत जाण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. आज सकाळची दृश्य जी आहे ते आपण पाहतोय, ज्यामध्ये अनेक विद्यार्थी waghnakha पाहण्यासाठी आली होती, मात्र प्रदर्शनाची सुरुवातच झाली नसल्यामुळं या सगळ्यांनाच परतावं लागलेलं आहे. यावरूनच जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका यांच्यामधला हा सावळा गोंधळ जो आहे तो पाहायला मिळालेला आहे. मात्र ही waghnakha आता कधीपासून कोल्हापुरात पाहायला सर्वांना मिळणार आहेत आणि पुन्हा एकदा ह्या मुलांना जी या ठिकाणाहून नाराज होऊन परत गेलेली आहेत त्या सगळ्यांना कधी पाहायला मिळणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म हम्म नाही, बरोबर आहे.
श्रद्धा.
महानगरपालिकेनं परस्पर हा निर्णय का घेतला हा प्रश्न अजूनही प्रलंबित. अपडेट घेत राहू. शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.